आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी 32 वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते 3 पराभूत झालेले माजी संचालक, की ज्यांनी 5 वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय आहे की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तर आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी 5 वर्ष सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण जसं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे, हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकाने आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी 2 दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सीए आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि 7 रुपये 80 पैसे हे टक्के व्याज देतो आणि ते काही वर्षांनी ते CS मध्ये झाले की आपण 11% देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो 11 आणि 7.80. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय? आपल्या साहेब त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू, एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं, आता मोर्चा कसा काढला तर मी चंद्रदीप आणि बंटी पाटील दाखवून दिलेला आहे मागं मल्टी स्टेटच्या वेळेला मोर्चा काढणं आणि विनाकारण, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ह्याबद्दल चर्चा होऊ शकते असती. तर मी आज आपले अकाउंटंट कापडी 2 सीएना आणि आता बंटी पाटील सांगितल्याप्रमाणे मी विनंती करतो तुम्हाला अभ्यास करा आणि आता महिनाभरात खरोखरच नको असेल आपण पहिलं मत आजमावू, कारण काही काही लोक आले म्हणून लगेच काय आम्ही बंद करत नाही. आपण सभासदांना प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिबेंचर्स घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे, डिबेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हस्त तोटा होणार आहे, करू आणि त्याचं मत आजमावू.